शाहूवाडी तालुक्यातील विशाळगड इथल्या मलिक रेहान बाबांच्या दर्शनासाठी आलेला महमद रसूल शाडपुडी हा 18 वर्षीय युवक गजापूर धरणातील जलाशयात आंघोळीसाठी उतरला होता. मात्र पाण्याचा अंदाज आला नसल्यानं पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. तो कर्नाटकातील टुमकूर जिल्ह्याचा रहिवासी होता. ही दुर्घटना शुक्रवारी घडली. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. कर्नाटकातील शाडपुडी आणि एल्गार कुटुंब चारचाकी गाडीनं पर्यटनासाठी रात्रभर प्रवास करून विशाळगडाकडे निघाले. विशाळगडच्या अलीकडे 4 किलोमीटरवरील कासारी धरणाच्या बाजीप्रभू जलाशयाजवळ गाडी थांबवून गाडीतील सर्वजण आंघोळीसाठी उतरले. महमद शाडपुडी हा देखील धरणाच्या पाण्यात आंघोळीसाठी उतरला. मात्र त्याला पाण्याचा अंदाज आला नसल्यानं तो जलाशयात बुडला. डोळ्यात देखत मुलाचा मृत्यू झाल्याचा पाहताच आई आणि 2 बहिणींनी हंबरडा फोडला. दरम्यान दुपारी 2 वाजता Kolhapur आतील आपत्कालीन पथकानं घटनास्थळी दाखल होऊन शोधमोहीम राबवली. रात्री उशिरा मृतदेह पात्राबाहेर काढून मलकापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अधिक तपास शाहूवाडी पोलीस करतायत.